दुरुपयोग करून दुसऱ्या म्हणजे जनतेवरती दमदाटी करतोय संरक्षण काढून घेण्याचा आदेश स्वतः संरक्षणात राहून करतोय माझं हा विषय निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे आणि तत्काळ अध्यक्षांना निलंबित केलं पाहिजे कारण अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाचे नसतात ते जनतेला जनतेचं जे काही न्यायासन आहे विधिमंडळ त्याचे अध्यक्ष असतात आणि तिकडे निष्पक्षपातीपणाने कारभार करण्याची जबाबदारी त्यांची असते अध्यक्ष हे कोणत्याही पक्षाच्या प्रचाराला जाऊ शकत नाहीत किंवा त्यांनी जाता कामा नये असा एक अलिखित किंवा लिखित दंडक आहे त्याला छेद देणारं उद्दाम वर्तन त्यांनी परवा केलेलं आहे आणि म्हणून त्यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण असेच जर का सगळे वागायला लागले अगदी मंत्र्यांना सुद्धा त्यांचा लवाजमा घेऊन निवडणूक प्रचारात फिरता येत नाही हे ऑन द स्पॉट म्हणजे हे काय तो जो काय नायक पिक्चरमधला अनिल कपूर स्वतःला समजतात आणि दु यांचं आत्ताच्या आत्ता, आत्ता संरक्षण काढून घ्या संरक्षण देण्याचा आणि काढण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांना सभागृहामध्ये असतो बाहेर तसं कोणाचंही संरक्षण काढण्याचा अधिकार हा त्यांना नसतो आणि नसायला पाहिजे एकूण काय की निवडणुकीमध्ये दमदाटी करून जिथे जिथे बिनविरोध निवडणुका झाल्यात हे मला असं वाटतं निवडणूक आयोगाचं थोडंसं नाटक आहे की त्यांचा निकाल त्यांनी राखून ठेवलेला आहे शेवटी ते त्यांच्याच वळचणीला जाणार आणि ते जाहीर करणार पण तिथल्या मतदारांना मतदानापासून त्यांनी वंचित ठेवलेलं आहे जे मतदार ज्यांना आपण जेन म्हणतो पहिलं प्रथम मतदान करणार आहेत किंवा होते त्यांचा मतदानाचा अधिकार तुम्ही नाकारलेला आहात आणि तिथे ती ति, तिथल्या वॉर्डाची प्रक्रिया ही रद्द करून पुनर्प्रक्रिया घेऊन करून जसं आता मध्ये नगरपरिषदांचं झालं ना निवडणुका परत घेतल्या तसं परत तिथल्या वॉर्डाच्या निवडणुका निकाल नुसते थांबून ठेवू नका तर तिथली निवडणूक प्रक्रिया रद्द ठरवून तिथे पुनर्निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत तर तुम्ही लोकशाहीचे रक्षक आहात नाहीतर तुम्ही म्हणजे निवडणूक आयुक्तांना म्हणतोय की तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात हा जनतेमध्ये एक समज तुमच्याबद्दल होईल तो होऊ देऊ नका बाकी प्रश्न आहेत त्या प्रश्नाबद्दल तुम्ही प्रश्न विचारा आम्ही उत्तर देऊ बोलण्यासारखं खूप आहे जसं जमेल तुमच्या प्रश्नाच्या निमित्ताने आम्ही बोलत जाऊ पण ह्या गोष्टी मात्र ठळकपणाने अधोरेखित करण्यासारख्या आहेत परत एकदा सांगतो राहुल नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्ष पदावरून निलंबित केलं गेलं पाहिजे त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जिथे जिथे बिनविरोध निवडणुका ह्या करून घेतल्या गेलेल्या आहेत तिकडे निवडणूक प्रक्रियाही नव्याने राबवली गेली पाहिजे मला असं वाटतं की त्यांनी हा जो काही विचार सुरू केला काल एक त्यांचा कुठला वरळीला डोम तिथे सगळे डोंकावळे जमले होते आणि तिथे मी डोंकावळे ओढ्यासाठी म्हणालो जे मराठी होणार हिंदू होणार म्हणतायत ते शिवसेनेतलेच बरेचसे गद्दार तिकडे गेले होते ते कोण आहेत धर्माने ज्यांना शिवसेनेने मोठं केलं ते धर्माने कोण आहेत मुंबईचा महापुरा मराठीच होणार आत्तापर्यंत हा मराठीच शिव सेने महापौर केलेला आहे पण भारतीय जनता पक्ष आमच्या सोबत असताना त्यांनी उपमहापौर काय केले होते हा त्यांनी स्वतःला प्रश्न विचारावा मी हा प्रश्न एक चांगला आहे आम्ही साधी साधी कामं केलेली आहेत आम्ही मुंबईमध्ये पंचवीस वर्ष खूपच साधी कामं केलेली आहेत आणि आम्ही ते होर्डिंगवरती दाखवतोय आत्ता होय हे आम्ही ह्याच्यामध्ये काय आहे की साधं कोस्टल रोडचं सा काम केलेलं आहे साधं मध्यवैतरणात धरण बांधलेलं आहे कोरोनामध्ये साधी साधी कामं केलेली आहेत त्यांनी आमच्या छोट्या कामांचं श्रेय घेण्यापेक्षा त्यांनी जी काही के कामं केलेत म्हणजे मोदीजींनी कैलास पर्व आणलेला आहे स्वर्गातून गंगा त्यांनी अरबी समुद्र मेंध्यांनी केलेला आहे ही कामं त्यांची मागे पडत आहेत तर आम्ही केले आता म्हणजे मी येताना पाहिलं जो रेगलच्या इथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना पुतळा आहे जी जागा आम्ही सिलेक्ट केली तो पुतळा माझ्या देखरेखीखाली तयार झाला त्याचा संपूर्ण खर्च आम्ही केला तेही इस्रेन घेतोय तर आमची छोटी छोटी कामं आहेत पण केवढी मोठी कामं तुम्ही केलेत कैलास पर्वत मोदीजीने बांधले का नाही तुम्ही सांगत गंगा मोदीजींनी स्वर्गातून आणली पृथ्वीवरती हे तुम्ही का नाही सांगत अरबी समुद्र देवेंद्र फडणवीस आणि केलं ज्या अरबी समुद्रात समुद्रातकाचं जलपूजन मोदीजींनी केलं होतं ते पाण्यातलं शिवस्मारक काढणार कधी बाहेर समुद्र मंथन हे सुद्धा त्यांनी केलं होतं त्याच्यामुळे समुद्र मंथन करून ते शिवस्मारक त्यांनी बाहेर आणावं जसं अमृत आणलं तसं आमची आम छोट्या कामाची काय तुम्ही श्रेय घेत आहे ज्या वेळेला मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे मिंध्याना कोणी ओळखत नव्हतं हो तेव्हापासून कोस्टल रोडची प्लानिंग त्याच्या आधी मिडल वैतरणा धरण त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटल्स बांधलेली आहेत अनेक सुविधा केलेल्या आहेत ही छोटी छोटी कामं आहेत त्यांनी केलेली मोठी कामं आहेत परत एकदा सांगतो मोदीजी कैलास पर्वत बांधलेला आहे स्वर्गातून गंगा मोदीजीने आणली अरबी समुद्र या मिंद्यानी आणि गद्दारीने केलेला आहे निर्माण तर ते श्रेय त्यांनी घ्यायला पाहिजे कोर्टात जाऊन काय होणार आहे विश्वास ठेवायचा तरी कोणावर ही प्रक्रिया म्हणून म्हणतो की निवडणूक आयोगामध्ये दम असेल तर त्यांनी नुसता निर्णय राखून नाही ठेवायचा तो, तो आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्ज भरताना ते जे सगळे आरो होते त्या आरोंचा टेलिफोनचा रेकॉर्ड काढा कोणी कोणी त्यांना फोन केले होते ते काढा का तोही रेकॉर्ड आता व्हिडिओ सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या फुटेजप्रमाणे नष्ट केलं आहे तेही लोकांना कळू द्या आ, एका गोष्टीची मला असं वाटतं मी आठवण करून देणं खूप गरजेचं आहे की अशा प्रकारच्या बिनविरोध या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बिनविरोध असं पश्चिम बंगालमध्ये झालं होतं त्या गोष्टींबद्दल कोर्टामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये भारतीय जनता पक्ष गेला होता कळलं का आता त्या पक्षाचं आत्ताच्या या महाराष्ट्रातल्या गोष्टींबद्दलचं काय म्हणणं आहे हे एकदा तरी सांगावं म्हणजे पश्चिम बंगालमध्ये तुम्हाला चालत नाहीत महाराष्ट्रामध्ये तुम्ही करतात मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकच सांगायचं आहे आपल्याला सगळ्यांना आणि त्याही राजकीय पक्षांना पण मला हे सांगायचंय की सत्ता ह्या सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीच आलेला नाहीये आज तुम्ही वेळेला सत्तेमध्ये आलात त्यावेळेला काँग्रेसने हे केलं काँग्रेसने हे केलं काँग्रेसने असं केलं म्हणून आम्ही असं करतोय असं ज्यावेळेला तुम्ही सांगता उद्या तुम्ही जाल आणि तुम्ही जे पायंडे ठेवलेले आहेत त्याच्या दामदुपटीने पुढे सुरू होईल त्यावेळेला कोणाकडे तक्रार करू नका याचं कारण आता आपण आम्ही कधीच बाजूला होणार नाही वाटतं हा भ्रम त्यांचा दूर झाला पाहिजे आणि उद्या ज्या वेळेला सत्ता परिवर्तन होईल आणि ज्या वेळेला दुसरे येऊन ज्या वेळेला याहून वाईट ज्या वेळेला होईल त्यावेळेला आपण काय करणार आहोत याचा विचार मला सत्ताधाऱ्यांनी त्या त्या वेळेला करणं गरजेचं आपण करत असलेली एखादी कृती आपण चुकीचे पायंडे पाडत नाही होत ना याचं भान मला असं वाटतं राज्यकर्त्यांकडनं सुटलं की मग पुढे काय होतं हे आज आपण पाहतो आहोत मला असं वाटतं जे राज्यामध्ये लोक आहेत त्यांनी या गोष्टींचा नीट विचार करणं आवश्यक आहे आपण काय पसरवतोय आपण काय टाकतोय या राज्यांमध्ये मी गेले दहा वर्ष अनेक वर्ष मी तुम्हाला सांगतोय की या महाराष्ट्राचं हे यूपी बिहार करतायत उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारचं राजकारण केलं जातं आहे त्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्र हा वेगळा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे नेहमी नेहमी सांगतो की महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं अशा प्रकारे वाटोळं करणं महाराष्ट्रातल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांचं वाटोळं करणं महाराष्ट्रामध्ये जे येऊ इच्छितात राजकारणामध्ये त्यांची विजय मला असं वाटतं महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी घातक आहे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार मला असं वाटतं राजकीय पक्षांनी करणं गरजेचं आहे आज जर आपण ह्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं तर पुढे आपल्या वाट्याला काय येणार आहे हे फक्त ओळखून घ्यावं नाही जरा मरे मी थोडस काल मुख्यमंत्री बोलले कारण मुंबई महापालिका ही एकमेव हो महापालिका होती असं आता म्हणावं लागतं की जिच्या मुदत ठेव्या ब्याण्णव हजार कोटीपर्यंत आम्ही नेऊन दाखवल्या होत्या त्याच्यापैकी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी ह्या ज्या कामगारांचे प्रॉव्हिडेंट फंड ग्रॅच्युईटी वगैरे असतात त्याच्यासाठी असतात उरलेल्या ज्या आहेत त्या लाँग टर्म आणि मोठे जे प्रोजेक्ट असतात त्याच्यासाठी असतात आणि त्याच पैशातून मुंबईसाठी कोस्टल रोड हा आपण बांधून करून दाखवलेला आहे टोलमुक्त यांचे गल्लीबोळ केली तरी यांचे हे टोल लावतात नितीन गडकरींचा मुंबई गोवा रस्ता अजून होतोय दोनशे वर्ष त्याला खड्डे पडणार नाही पण दोनशे वर्ष तो होणार की नाही अजून माहिती नाही आहे पण त्यांनी जे काल उद्गार काढले मुख्यमंत्र्यांनी हे खरं अशोभनीय आहेत ठेवी या काही चाटायला नसतात मला त्यांना सांगायचं तुमचं अगदी शंभर टक्के बरोबर आहे ठेवी ह्या चाटायला नसतात पण त्याचप्रमाणे त्या कॉन्ट्रॅक्टरचे बूट चाटून त्यांना वाटायला नसतात त्यांनी पूर्णपणे संपूर्ण विल्हेवाट लावण्याचं ठरवलेलं ला आहे साधारणतः एक जमा खर्च याचं एक तारतम्य ठेवून ताळमेळ घातला जातो आणि साध जो खर्च केला जातो आपल्याकडे सर्व जे काही काय सोर्सेस आहेत त्यातनं पैसा किती जमा होणार आहे पुढच्या काही वर्षात किती येणार आहे आणि त्यानुसार प्रोजेक्ट हे आखले जातात ठरवले जातात आज जर माझ्या माहितीप्रमाणे पंधरा हजार कोटी हे साधारणतः खर्चासाठी बजेट महापालिकेचं आहे त्याच्या समोर साधारणतः तीन लाख कोटींचं देणं कॉन्ट्रॅक्टरना त्यांनी करून ठेवलेलं आहे म्हणजे हा तीन लाख कोटीचा घोट टाळा या लोकांनी केलेला आहे आणि जर मी जर मला मिळालेली माहिती चुकीची असेल तर आनंद आहे पण तीन लाख कोटी त्यांना देण्यासाठी पैसे जे दिले ॲडव्हान्स मोबिलायझेशन त्यातून किकबॅक घेऊन हा पैसा वाटप पैसे हे निवडणुकीला वापरतात ही माझ्याकडे आलेली माहिती आहे तीन लाख कोटीचा घोटाळा या खोकासुराने केलेला आहे हिंदू होगा और वो मरा हिंदू होगा और वो मराठी होगा तो आपको लग रहा है कि हिंदू और मराठी इन दो शब्दों के जरिए जो है एक डिवीजन क्रिएट करने का प्रयास किया जा रहा है एक दूसरा एक, एक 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 प्रश्न विचारतो मलाच वाटतं की आपण थोडासा इतिहास माहिती नसेल तर सांगतो पेशवांच्या काळात मध्ये मला वाटतं तीन संस्थान उभी राहिली त्यातला एक गुजरात मधले गायकवाडांचं शिंदेंचं म्हणजे सिंधिया जना म्हणतो आपण ते आणि तिसर होळकरांचं बरोबर जे साम्राज्य उभं राहिलं ते बडोद्याचं सा साम्राज्य उभं राहिलं जे मराठेशाहीचं सा साम्राज्य आहे बरोबर मग त्या बडोद्यामध्ये सगळे मेयर गुजराती का होता तो हा महाराष्ट्र आहे महाराष्ट्रामधल्या प्रत्येक शहरामधला महापौर हा मराठीच होणार इथे कसला हिंदू मराठी करताय तुम्ही आणि मला मी त्या दिवशी म्हटलत का तुम्हाला की आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही आहोत तुम्हाला महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये मराठीचा मान हा तुम्हाला राखलाच पाहिजे त्याच्यामुळे आमचा जो महापौर होईल तो मराठीच होणार मुंबईचा महापौर मराठीच होणार प्रश्नाला एकच आहे याचा अर्थ भाजप मराठी माणसाला हिंदू नाही का समजत मराठी माणसाला हिंदू नाही समजत मराठी जसं राज म्हणाला तसं आम्ही मराठी आहोत अस्सल हिंदूच आहोत आणि ज्या अगदी संयुक्त महाराष्ट्रापासून जो मुंबईसाठी लढा दिला गेला त्याच्यामध्ये आत्ताचा भाजप किंवा तेव्हाचा जनसंघ हा कुठे होता हा कधी मराठी माणसांच्या आणि हिंदूंच्या बाजूने उभा राहिला आहे हो उद्धव सर बोल एक मिनिट ज्या वेळेला आपण हे म्हणतोय की मुंबईमध्ये मराठी माणसावर अन्याय होतोय आणि तुम्ही तो मुद्दा घेऊन पुढे जात असाल तर या संपूर्ण मराठी माणसासाठी अशी कुठली आहेत त्या प्रत्येक ठिकाणी मुंबईकर असे उल्लेख पाहायला मिळतात याच कारण असं आहे की आ, हा निवडणूक आयोगाला पाठवला जातो आणि त्यांच्याकडनं सँक्शन होऊन येतो आम्हाला माहिती आताच्या सरकारमध्ये काय परिस्थिती आहे आम्हाला मुंबईकर म्हणजे मराठी माणूसच सांगायचंय परंतु त्यांना जर समजा मराठी माणूस याच्यावरती जर जा रिजेक्ट झाला असता म्हणून आम्ही मुंबईकर टाकले अजून काही म्हणजे ही सगळी आश्वासन साधी एक गोष्ट सांगतो आम्ही केलेल्या कामाची एक पुस्तिका आणि त्याच्याही बद्दल प्रेझेंटेशन दिलं होतं एन एसी तिकडेच हे काल डोमकावळे जमलेलं त्याच डोंबमध्ये आणि त्याच्यानंतर एक कोरोनाच्या काळात केलेल्या कामाची आम्ही पुस्तिका केली ती पुस्तिका त्यांनी रिजेक्ट केली आता ते तर मी काय थांबणार नाही ते तर पुस्तक मी बेधडकपणाने वाटणार निवडणूक आयोगाला जे काय शब्द आहे तो वापरा करायचं ते करा कारण ते काम आम्ही केलेलं आहे त्या कामामध्ये जे जे सहभागी झाले सगळे मुंबईकर होते सगळे महाराष्ट्राचे रहिवासी होते आहेतच नागरिक होते आणि ते काम आम्ही केले कारण निवडणूक आयोगाच्या परवानगीने आम्ही करोनाचं काम केलेलं नव्हतं त्याच्यामुळे करोना काळामध्ये जिथे उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेतं वाहत होती आता परत मग देवेंद्र फडणवीसांना विचारलं ती प्रेत कोणाची होती हिंदूंची होती का मुसलमानांची होती आणि त्या काळात आम्ही मुंबई मॉडेल हे जगभरामध्ये गाजलं अगदी त्या डब्ल्यू एच ओच्या अध्यक्षांनीसुद्धा त्याचं तारीफ केलेली सुप्रीम कोर्टाने केली न्यूयॉर्क टाईम्समध्ये आलं हे काम आम्ही जे आम म्हणजे हे काय अभिमान नाही पण एक समाधान आहे की त्यावेळेला आपण हे काम करू शकलो चीनमध्ये पंधरा दिवसात फील्ड हॉस्पिटल झालं आपल्या मुंबईमध्ये अठरा दिवसात झालं हे आम्ही सांगणार याच्यामध्ये निवडणूक आयोग आला तरी त्याला बाजूला सारून आम्ही तरुण केलेलं काम हे सांगणार निवडणूक आयोगाने ते आढळण्याची हिंमत दाखवावी सर एक प्रश्न असा आहे इकडे बोलतो इकडे एक प्रश्न असा आहे की जो जाहीरनामा जाहीर के करत आहात त्यामध्ये जे विविध विकास कामं आहेत ते करणार असल्याचं सांगितलं जात आहे परंतु मुंबई एकोणीसशे अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार काही कामं जे आहेत ते ऑलरेडी महापालिकाच करत आहेत आणि जे काही नवीन कामं करायची आहेत त्यासाठी राज्य सरकार केंद्र सरकार यांची परवानगी लागते त्यामुळे तुमचं बहुमत आल्यानंतर जे विकासाची कामं सांगितली आहेत ती कशा प्रकारे होणार कारण राजकारण आता कसं झालं आहे हे बघितलं आहे राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या परवानगीची गरज आहे चांगल्या कामांना जी आम्ही चांगलं कामं करू इच्छितो जी याच्यामध्ये दिलेली आहेत त्याला केंद्र आणि राज्यांनी विरोध करावा समजलं का की इकडे तिकडे बघत होतस तू अ प्रश्न विचारता आणि इकडे तिकडे इकडे तिकडे बघत बसत रे स्वतःही ऐकत नाही उद्धवजी एक प्रश्न एक आहे थांब जरा थांब कुठे चाललोय का अरे एक मिनिट त्याला तुला मी काय बोललो हे समजलं का हा कोस्टल रोडचं कोस्टल रोडचं डिझाईन परत ऐक ना माझं तेच म्हणणे चांगल्या कामांना राज्य आणि केंद्र सरकारने नाकारूत होतंयत पहिलं हे तुमच्या समोरच येईल ना की आम्ही ह्या योजना करायचं म्हणतोय ह्याच्यासाठी राज्याची किंवा केंद्राची परवानगी पाहिजे आणि हे नाही देत आहेत बघू होता जी थांब थांबा त्यांना आडवतर दे तेच तर राज म्हणाले ना त्यांना आडूतर द्या म्हणजे त्यांचं जे काही ढोंग आहे ना ते बाहेर पडेल जसं एक मुद्दा किंवा दो, एक दोन गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल मी मुख्यमंत्री असताना गोवा हेड दिला होता ते म्हणजे मराठी रंगभूमीचं दालन ते यांनी रद्द केलं बिर्ला तिकडे चौपाटीला आणि ते हे बिल्डरच्या घशात घातलं वरळी दुग्ध डेरी आहे तिथल्या सगळ्या कामगारांचं नीट तिथेच पुनर्वसन करू तिथे आपण जागतिक दर्जाचं पर्यटन केंद्र करणार तो ते आता यांनी रद्द करू तेही बिल्डरच्या घशात घालतायत देवनार डम्पिंग ग्राउंड हे बिल्डरच्या घशात घालतायत कुर्ला मदर डेअरी घातलेली आहे ती अदानीच्या म्हणजे यांचा महापूर होणार नाही पण झाला तर मुंबईचं होईल हे माझं स्पष्ट आणि ठाम मत उद्धव साहेब उद्धव साहेब उद्धव साहेब दोन हजार सतराचे मराठी भाषा बहुनिडून ठेवले तुझा विचारून झाला ना मग बाकीच्या साठी दीड हजार रुपये देत आहे मात्र आपल्या वचन नावे आपल्या वचन नाव्यामध्ये सुद्धा घरकाम करणाऱ्या महिलांसाठी तुमचा विरोध आहे का नाही दीड हजार तुम्ही मात्र महिलांसाठी आता हे जो निधी दिला जात आहे त्याऐवजी त्यांना घर काम द्या किंवा त्यांना जे असेल काम द्या असं सुद्धा ते म्हणत आहे त्यामुळं निधी देण्याऐवजी काम देणं हे गरजेचं दोन्ही करणार आणि म्हणूनच आर्थिक केंद्र जे आहे त्याची गरज कारण मुंबई मुंबईमध्ये आर्थिक केंद्र जे केलं होतं ते मनमोहन सिंगांनी जाहीर केलं होतं बरोबर आहे म्हणजे त्यांचं प्रेम हे मुंबईवरती होतं पण हे आल्यानंतर ते आर्थिक केंद्र उचलून त्याने अहमदाबादला नेलं म्हणून मुंबईकरांसाठी रोजीरोटीसाठी काही उत्पन्नाची साधनं निर्माण करायचे त्याच्यासाठी आर्थिक केंद्र हे पुन्हा परत आणण्यापेक्षा आम्ही नव्याने करू दोन हजार सतराच्या वचननाम्यामध्ये आपल्या उद्धव साहेब मुंबईकरांना चोवीस तास पाणी देण्याचं एक आपण वचन केलं होतं त्यासाठी गारगाई पिंजाळ धरणाचा देखील ठेवलेलं नाही सांगतो हा चांगला प्रश्न विचारला दोन हजार सतराच्या वचननाम्यामध्ये गारगाई पिंजाळ ही दोन धरणं आम्ही करू हे वचन होतं योगायोगाने म्हणा काही असेल अनपेक्षितपणे दोन हजार एकोणीस साली मी मुख्यमंत्री झालो आणि त्याला चालना देण्यासाठी जेव्हा मी प्रेझेंटेशन घेतलं तेव्हा लक्षात आलं की तिथे गारगई आणि पिंजाळ ही जर का आपल्याला तलाव किंवा धरणं करायची असतील तर किमान साडेपाच ते सहा लाख झाडांची कत्तल करावी लागेल कत्तल हा शब्द मी मुद्दा म्हणून वापरतोय कारण झाडांना सुद्धा जीव असतो तर त्यांची कत्तल करण्यात करावी लागेल आणि ते बघितल्यानंतर मी थांबलो त्याच सुमारास आणखीन एक प्रोजेक्ट समोर आला तो म्हणजे डिसॅलिनेशन ऑफ वॉटर म्हणजे समुद्राचं पाणी हे पिण्यायोग्य करणं आणि ते वापरणं आता यातला फरक असा आहे की जिथे कॅचमेंट एरिया आहे तिथे आपण ही धरणं करणार होतो कॅचमेंट एरिया का आहे तर तिकडे झाडं आहेत म्हणून ती झाडं कापल्यानंतर पुन्हा पावसावरती आपण अवलंबून राहावं लाग लागायचं ते लागणारच आहे तो होणारा खर्च तिथून इथे पाणी आणण्याचा खर्च त्यापेक्षा समुद्राचं पाणी आपल्याला पावसावरती अवलंबून राहावं लागणार नाही मी मुख्यमंत्री असताना शेवटचा जो काही अर्थसंकल्प महापालिका आयुक्तांनी मांडला होता त्याच्यामध्ये मा चारशे एम एल पर डे म्हणजे जेवढा आता तानसातनं पाणी मुंबईला एका दिवसात मिळते त्याचा पायलट प्रोजेक्ट लावणार होतो आणि तो आत्ता या डिसेंबरपर्यंत पूर्ण झाला असता म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला चारशे एम एल डी पाणी जे तानसातनं मिळते ते, ते समुद्राचं पाणी प्यायला पिण्यायोग्य करून उपलब्ध झालं असतं आणि ते यशस्वी झाल्यानंतर मग समुद्र आहे जो समुद्र या मेंदी आणि यांनी निर्माण केला आहे तो असाच ठेव ठेवलेला आहे तर त्याचं पाणी आम्ही पिण्यासाठी करणार होतो तो प्रोजेक्ट त्यांनी मारून टाकला आणि परत कॉन्ट्रॅक्टरसाठी गारगाई पिंजाळ म्हणजे पर्यावरणाचा रास आरे मरे जे आम्ही करत होतो आरेचं जंगल तसंच ठेवून कांजूर मार्गला मेट्रोची शेड करणार होतो आता त्यांनी आरे पण वापरतायत कांजूर पण वापरतायत हा सगळा विध्वंस आहे हा कॉन्ट्रॅक्टरसाठी चाललेला हा मोठा घोटाळा आहे उद्धवजी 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 इकडे प्रश्न आहे की या निवडणुकीमध्ये वारंवार असं म्हटलं जात आहे की मराठी माणसाचं अस्तित्व टिकवण्याची ही लढाई आहे जर इतक्या वर्षानंतर मराठी माणसाचं अस्तित्व हा जर मुद्दा असेल तर मग महाराष्ट्रात मराठी माणसाला अस्तित्व टिकवावं लागतंय तर जे राजकीय ही आवय देणाऱ्यांना विचारलं तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल कारण जगात काळ हा आता गेल्या दोन ते तीन वर्षातला आहे उद्धवजी काल मुख्यमंत्री हिंदू हिंदू धोक्यात आलाय हा गेल्या दहा वर्षातला परिपाक आहे उद्धवजी उद्धवजी आणि राजजी उद्धवजी मुंबईची निवडणूक आली की उद्धवजी मुंबई उद्धवजी मुंबईची निवडणूक आली की मुंबई तोडली जाणार अशी चर्चा सुरू होते त्याबद्दल आपल्याला